नमस्कार. आपल्या सर्वांचं आणि राम जोगदंडजी आपलं सुद्धा MCCI members लॉन्चमध्ये खूप खूप स्वागत आहे. आम्ही ही जी मालिका सुरुवात केली आहे 40 आठवड्यांपूर्वी, या मालिकेचं नाव आहे उद्योगधंदा कसा काय. या मालिकेमध्ये आम्ही चर्चा करतो लघुमध्यम उद्योजकाशी, जेणेकरून जी आमचे श्रोते आहेत त्यांना समजावं की एखाद्या लघुमध्यम उद्योगाची कहाणी, शून्यापासून सुरुवात झालेली कहाणी आज कुठल्या स्थितीत आहे आणि त्यातनं काय बोध, काय धडे हे एखाद्या नवीन उद्योजकाला किंवा ज्याला नवीन उद्योग बनवायचा आहे त्याला घेता येतील, हाच उद्देश.
Yes sir.
मला सुरुवातीला हे विचारायचं आहे की आपल्या कंपनीचं नाव काय आणि आज स्थितीला आपल्या कंपनीचे काय प्रोडक्ट आहेत?
माझं नाव राम बाबाराव जोगदंड आणि माझ्या कंपनीचं नाव आहे Ramelex. आता सध्या आम्ही पॉवर सेक्टरमध्ये सबस्टेशन आणि ट्रान्समिशन लाईनमध्ये लागणारी जी काही हार्डवेअर आहेत, तर ती ॲल्युमिनियम क्लॅम्प्स अँड कनेक्टर्स आणि हार्डवेअर्स बनवतो.
खूप छान. तर हे जे आहे, आज सद्यस्थितीला टर्नओव्हर साधारणतः काय आहे आपल्या कंपनीचं?
कंपनीचा टर्नओव्हर जो आहे मागे 22-23मध्ये तो 35 crore plus आहे.
35 crore. म्हणजे रामजी, आपण जे पाहतो ना की 5 ते 50 कोटीचा टर्नओव्हर असलेली कंपनी आहे त्याला स्मॉल कंपनी असं म्हणलं जातं. म्हणजे ही स्मॉल कंपनी आहे.
स्मॉल कंपनी आहे.
बरोबर आहे. मला कंपनीविषयी भरपूर जाणून घ्यायचंय, कंपनी काय करते, कशी वाढतीये वगैरे, पण त्या अगोदर मला तुमच्याविषयी थोडंसं जाणून घ्यायचंय, त्या उद्योजकाविषयी, कंपनीच्या मागे जो आहे तो.
Yes sir.
तर तुमची सुरुवात कुठनं झाली, तुमचा जन्म कुठं झाला, तुमचं शिक्षण कुठं झालं?
माझा जन्म 15 जुलै 1964मध्ये आमखेड नावाच्या एका छोट्या गावामध्ये झाला आहे.
अच्छा, हे कुठल्या जिल्ह्यात आहे किंवा तालुक्यात आहे?
हे पूर्वी अकोला जिल्ह्यामध्ये होतं, आता वाशिम जिल्ह्यात आहे.
अच्छा, काय लोकसंख्या बरं गावची?
साधारणतः त्यावेळेला 250 लोकसंख्या होती, आता 2500 झाली. त्यावेळेला 100 घरं होती, आता थोडी जास्त झाली.
थोडे जास्त झाली असतील. म्हणजे आयुष्याची पहिली 12-15 वर्ष तुम्ही अशा गावात काढलीत जिथं लोकसंख्या ही 250 एक होती, 100 एक फक्त घरे होती तिथं.
हो.
इंटरेस्टिंग आहे. आणि तिथनं हा प्रवास चालू होतो तुमचा आणि आता 35 कोटीचा उद्योग. सध्या किती बरं लोक काम करतात आपल्या कंपनीमध्ये?
सध्या 200 लोक जे आहेत आता आमच्या इथं रोलवर आहेत.
म्हणजे तुमच्या गावची लोकसंख्या जी होती तेवढी तर तुम्ही लोक एम्प्लॉय करताय सध्या.
हो, खरं आहे.
काय इंटरेस्टिंग आहे, हो ना?
त्याच्यानंतर 8व्या वर्गामध्ये राष्ट्रीय शाळेमध्ये शिकलो आहे अकोला.
अकोल्यात.
बेंगलोरला माझं डिप्लोमा इन इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग झालं आणि तिथेच जॉबचा एक्सपिरियन्स पण मिळाला.
तिथंच घेतला तुम्ही जॉब.
हां, त्याच्यानंतर इथे पुण्यामध्ये आल्यानंतर 1-2 वर्ष जॉब केला आणि त्याच्यानंतर मग
कुठल्या साली सुरुवात केली तुम्ही? आणि तुमचा डिप्लोमा कधी संपला होता?
1990मध्ये सुरू केले. तो 85मध्ये, 84 85.
तर म्हणजे हे 5 वर्ष जे मधले होते, ह्या 5 वर्षामध्ये तुम्ही काय काय नोकऱ्या केल्यात?
हो. NDT engineers म्हणून बेंगलोर, हैदराबाद, गोवा, तिथे नॉन डिस्ट्रक्टिव्ह टेस्टिंग व्हायची.
काय प्रकारची कामं होती सर ही?
रेडिओ ॲक्टिव्ह सोर्स, गव्हर्नमेंटचे जे सिक्रेट प्रोजेक्ट्स आहेत तिथे काम करायचा संधी मिळाली.
अच्छा, ओके. आणि ते सर्व केल्यानंतर मग तुम्ही पुण्यात आलात.
त्याच्यानंतर पुणे.
पुण्यात यायचं कारण काय होतं?
पुण्यात येण्याच्या मागचं कारण पुण्यामध्ये आमचे बेंगलोरचा बरेच चांगले मित्र होते.
अच्छा, जे तुम्ही एकत्र शिकलात ती मित्र?
हां, बेंगलोरला जे आम्ही शिकलेलो मित्र इथे पुण्यामध्ये होते आणि त्यांच्यामुळे मग मी इथे पुण्यामध्ये आलो.
अच्छा, पुण्यात आला.
चंद्रशेखर मोरे त्यांचं नाव आहे.
अच्छा, पुण्यात आल्यानंतर तुम्ही पहिलं काम काय केलं? तुमची काय आठवण आहे पहिल्या कामाची?
पहिलं काम स्वाती इलेक्ट्रिकल्स म्हणून जॉब केला.
अच्छा, त्यांच्याकडे तुम्ही जॉब केलात.
हां, त्यांच्याकडे जॉब केला.
आणि तो जॉब काय होता?
तो हाऊस वायरिंगचा होता.
म्हणजे घरोघरी जाऊन जे हे वायरिंग लागतं, ते हे AC साठी किंवा लाईटसाठी किंवा टीव्ही साठी ते वायरिंग करायचं काम केलं.
वायरिंग. हो, हो, छोट्या घराचे आणि नेमकं त्याच वेळेला जस्ट बिल्डिंग वगैरे सुरू झाल्या होत्या, 2 मजली 3 मजली, त्याचं हाऊस वायरिंगचं काम होतं.
तर हे तुम्ही केलं, हे किती महिने चाललं?
हे साधारणतः एखाद वर्षापर्यंत हे काम केलं.
हेच आहे. मग सुरुवात काय ह्या कंपनीची, Ramelex ही कंपनी जी आहे तुमची, त्याची सुरुवात काय, पहिला टप्पा काय होता त्या एक कंपनी म्हणून जेव्हा तुम्ही रजिस्टर केलं तेव्हा तुम्ही काय करत होतात?
हां, 1990मध्ये मी Ramelex म्हणजे राम इलेक्ट्रिकल्स, हां, तर Ramelex अशी कंपनी, प्रोप्रायटरी कंपनी ही रजिस्टर्ड केली आणि त्याच्या माध्यमातून नंतर मग इलेक्ट्रिकल इंजिनियर असल्यामुळे मग साहजिकच इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टरचं लायसन्स मिळालं, कॉन्ट्रॅक्टरशिप सुरू केली आणि प्रत्येक गोष्टीमध्ये एक इनोव्हेशन किंवा काहीतरी नाविन्य करण्याचं किंवा आपण हे जे करतो ते देशासाठीच करायचं, एथिकल वेनीच करायचं.
राम इलेक्स. मला एक कळत नाही की एथिकल वेनी शक्य होतं का कॉन्ट्रॅक्ट जॉब? म्हणजे असं मला खरोखर हा मोठा प्रश्न आहे, होतं का नाही होत?
सगळ्यात महत्त्वाचं की हा खूप गहन विषय आणि मी इवन कोइंबतूरला सद्गुरूंपासून मी सगळ्यांना जिथे जिथे कुठे जातो आहे तिथे हा प्रश्न मी विचारतो आहे आणि त्याचं खूप खरंच सुंदर उत्तर मिळतं आणि जे मी करतो ते मला उत्तर मिळतं की करप्शन वगैरे म्हणा किंवा अनएथिकल वे म्हणा, हा बाहेर नाही आहे, हा तुमच्यात आहे.
प्लीज.
तुम्हाला कुठले तरी काळजी आहे, तुम्हाला कुठेतरी तुमच्यावर विश्वास नाही आहे, तुम्हाला समोरच्या व्यक्तीबद्दल विश्वास नाही आहे, म्हणून तुम्ही अनएथिकल गोष्टी करता. आणि हे खरंच 100% खरं आहे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की एथिकली आणि जर सेल्फ कॉन्फिडन्स ठेवून जर काम केलं तर कुठलंही वावगं न करता शून्यापासून 35 कोटीपर्यंतचा उद्योग उभारता येतो.
सहज.
खूप चांगली गोष्ट आहे ही, खूप प्रेरणादायी गोष्ट आहे आपल्या सर्वांना ऐकण्यासाठी, समजण्यासाठी आणि अंगीकारण्यासाठी सुद्धा. तर सध्या स्थितीला तुमचे जे प्रोडक्ट्स आहेत ते किती राज्यांमध्ये आहेत किंवा किती देशांमध्ये आहेत सध्या? तर हा सर्व जो उद्योग आहे तो भारतात आहे, बरोबर आहे?
भारतामध्ये आहे, बऱ्याचशा सर्व्हिसेस भारताच्या बाहेर दिलेल्या आहेत, बऱ्याचशा जे काय सर्व्हिसेस किंवा मटेरियल वगैरे आम्ही भारताच्या बाहेर नाही घेतो आहे.
अच्छा अच्छा,
पॉवर सेक्टरमध्ये बरेचसे असे काही टेक्नॉलॉजी आहे की रामलेक्सनी ते भारतामध्ये पहिल्यांदा आणलेली आहे. टावर वगैरे जे आहे त्या टावरवर हॉटलाईननी काम करणे, म्हणजे चालू लाईनवर बसून काम करणे, अशा पद्धतीचे कामाची सुरुवात केलेली आहे. ब्राझील, बेंगलोर अशा ठिकाणी लोकांना ट्रेनिंग दिलेलं आहे, स्वतःही ट्रेनिंग घेतलेलं आहे, डायरेक्टर लोकांना आमच्या
छान, खूप छान. म्हणजे तुम्ही ब्राझीलला जाऊन ट्रेनिंग दिलं,
ट्रेनिंग घेतलेलं आहे.
तुम्ही जाऊन ट्रेनिंग घेतलं ब्राझीलला जाऊन, छान.
हां,
तर हे सर्व करत असताना तुम्ही सांगितलं तुमच्याकडे 200-250 लोक कामाला आहेत सध्या इथं पर्मनंट, आणि काही लोक वेगवेगळ्या राज्यात प्रोजेक्ट बेस्ड आहेत.
वेगवेगळ्या.
हे करत असताना साहजिकच आहे की सुरुवात जेव्हा तुम्ही करता कुठल्या गोष्टीची, कॅपिटल नसतं, तर एक अगदी सुरुवातीच्या काळामध्ये जर तुम्ही विचार केला तर ते कॅपिटल कसं जमवलं तुम्ही किंवा ते पैसे कसे जमवले?
तर ज्या कंपनीमध्ये मी सुपरवायझरचं काम करत होतो त्या कंपनीचा दुसरा सुपरवायझर जो आहे, जो की माझा एवढा चांगला मित्र पण झालेला नव्हता, पण तरीसुद्धा मी जॉब सोडल्यानंतर जेव्हा मला तो बाहेर भेटला तर त्याने मला एक काम
दिलं,
बघायला सांगितलं आणि मला एक 100 रुपये दिलेत.
तर तिथनं तुमची सुरुवात झाली.
तिथनं ती सुरुवात झाली.
अंडरस्टँड.
आणि तिथं ते काम केल्यानंतर त्या कामाचे पण जो काही असा मोबदला जो मिळायला पाहिजे वगैरे असा, तोही तसा काही पद्धतीचा झाला नाही, परंतु त्यांनी गुडविल क्रिएट केलं.
की हा व्यक्ती क्वालिटी काम किंवा वेळेत काम किंवा चांगलं काम करतो.
हो, विदाऊट कंडिशन काम करणारी व्यक्ती आहे.
अच्छा, त्यामुळं तुम्हाला फायदा झाला त्याचा नक्कीच.
खूप फायदा झाला. आणि त्यावेळेला जस्ट कन्स्ट्रक्शन लाईन ही सुरू झालेली होती, त्यामुळे जिथे कुठे ज्यांच्या कुठे काम केलं तर तिथे पैसे मागणं हा विषयच नसायचा, की बाकी सगळ्यांचा तो विषय असायचा.
अंडरस्टूड.
सकाळपासून संध्याकाळी बसलेली असणारी मंडळी असायची. आणि मला एकच प्रिन्सिपल होतं त्यावेळेला की आपण काम केल्यानंतर जर आपल्याला पैसे जर मिळाले नाहीत याचा अर्थ आपल्या कामामध्ये कुठेतरी प्रॉब्लेम आहे, किंवा आपण ते जे ज्यांच्याकडे पैसे मागायला जातो त्यांच्याकडे आज पैसे नाही आहेत, किंवा त्यांची आज देण्याची नियत नाही.
इंटरेस्टिंग. हे कसं आहे, हे सगळं ऐकल्यानंतर ना फार आयडियलिस्टिक वाटतं, पण हे बऱ्याच प्रमाणात सत्य असणार आहे, कारण या व्यक्तीची कहाणी ज्यांची आपण ऐकतोय ती आज शून्यापासून 35 कोटीपर्यंत टर्नओव्हर गेलेला आहे किंवा 250 लोक काम करतायत तिथं. तर हे सर्व करत असताना साहजिक आहे की तुम्ही एथिक्सला जे महत्त्व दिलेलं आहे तो एक सेंट्रल पॉईंट ठरलेला आहे तुमच्या बाबतीमध्ये. आपण बऱ्याच वेळी ऐकतो की मनोभावे काम केलं, मेहनत जर केली तर त्याचं फळ मिळतं. ठीक आहे, आपल्याला बरेच बरे वाईट अनुभव सुद्धा येत असतात, तुम्हालाही आलेले आहेत, तरी सुद्धा तुम्ही एक आयडियलिझम तुमच्या कामात ठेवलेला आहे आणि तो तुम्ही आत्ताही ठेवताय 33 वर्षानंतर कामाच्या.
खरं आहे,
यातनंच दिसून येतं की हा मार्ग सुद्धा काम करतो, हाच मार्ग काम करतो हे आपण सगळे शिकलेलं आहे, मात्र प्रॅक्टिकली सुद्धा हा मार्ग सुद्धा काम करतो हे आपण सर्वांनी समजून घ्यायला हवं.
100% काम करतो हाच भारत.
हे करत असताना तुम्ही मला सांगाल की आता इतक्या ठिकाणी जो आपला काम चालू आहे, आपले कस्टमर्स आहेत, आपले सप्लायर्स असतात, यांच्याशी इंटरॅक्ट करताना सहसा कस्टमरशी इंटरॅक्ट करताना बऱ्याच MSME सांगतात की त्यांना डिलेड पेमेंटचा एक मोठा इश्यू असतो, वेळेवर पेमेंट मिळत नाही. असं तुमच्या बाबतीत घडतं का?
सर, युटिलिटीजसोबत काम करत असताना ह्या सगळ्या गोष्टी घडतातच आहेत. तुम्हाला किती जरी ॲक्ट माहीत असेल की MSMED act 2006 की जिथे तुम्हाला तुम्ही 45 डेजमध्ये तुम्हाला पैसे मिळायलाच पाहिजेत, परंतु रिलेशन चांगले असल्यामुळे कोणी तशा पद्धतीने जात नाही आणि तसं काही क्लेम करत नाही.
45 दिवसामध्ये पैसे मिळाले पाहिजेत पण मिळत नाहीत. मग वर्किंग कॅपिटलवर त्याचा काय इम्पॅक्ट येतो?
100% वर्किंग कॅपिटलमध्ये त्याचा खूप ॲडव्हर्स इफेक्ट होतो आणि त्याचा परिणाम सगळ्याच गोष्टीवर होतो, म्हणजे क्वालिटीवर, त्या
मग तुम्ही कसं डील करता ह्या गोष्टीशी?
पैशाकडे जास्त फोकस नसल्यामुळे आणि कामाकडे जास्त फोकस असल्यामुळे तो जो काही गॅप पडतो पैसा नसल्यामुळे, त्याच्यामुळे
काही उद्योग कमी तुम्ही करता, काही प्रॉफिटेबिलिटी कमी होते, पण तुम्हाला ती मान्य आहे आता.
हां, तो उद्योग थोडासा शांत शांत म्हणजे संथ करायचा.
संत करायचा. आला लक्षात माझ्या. तर ठीक आहे, ही सुद्धा एक अप्रोच आहे, हा एक अप्रोच आहे, प्रत्येकाचाच असेल असा नव्हे, पण हा यांचा अप्रोच आहे. हा प्रामाणिक यांचा एक अप्रोच आहे की थोडंसं काम संत झालं तर चालेल, पण झोप निवांत येते आपल्याला आणि आपल्याकडे काम करणाऱ्या सर्व लोकांना. हा एक यांचा अप्रोच आहे. हाही बऱ्याच लोकांना पटण्यासारखा अप्रोच आहे, प्रत्येकालाच पटेल असं नाही, मात्र हा अप्रोच समजून घेणं आणि असा अप्रोच ठेवून सुद्धा काम होतं, काही प्रमाणात पैसे मिळतात, शून्यातनं सुरुवात होऊन 35 एक कोटीपर्यंत टर्नओव्हर होतो, हे समजून घेण्यासारखं आहे.
येस सर, टर्नओव्हरसोबत सर एक रिलेशन्स तयार होतात.
रिलेशन्स तयार होतात जो की मनस्वी आनंद देतात. मला एक सांगाल, आत्ता हा जो प्रवास आहे तुमचा 33 एक वर्षानंतर आपण या स्थितीला आहात सध्या, परत जी वर्गमित्र तुमची आहेत ज्यांच्यासोबत तुम्ही इंजिनिअरिंग केलं ते भेटतात?
अजूनही त्यांच्या आयुष्यामधला रोल तेवढाच आहे.
तेवढाच आहे. खूप छान. तर त्यांच्यासोबत जेव्हा तुम्ही चर्चा करता तर काय वाटतं की हा जो प्रवास होता हा प्रवास चांगला ठरला की एखादी नोकरी करायला हवी होती?
सर, हा प्रवास तर एनरिचिंग आहे की ज्याच्यामुळे आपल्यासारखे एंटरप्रेनर आपण बनवू शकतो की जे स्वतःला ट्रस्टी समजतात, मालक समजत नाहीत, जे पीपल ओरिएंटेड कंपनी बनवू इच्छितात, जे देशासाठी काम करू इच्छितात, ज्यांचा फोकस फक्त पैसा नाही तर आनंद आहे, नुसता स्वतःचाच नाही तर कुटुंबाचा आनंद, जे आपल्यासोबत काम करतात त्यांचा आनंद.
छान, खूप छान.
आणि अशा याच्यामधनं वेगळे वेगळे तुमचे कन्सेप्ट क्रिएट व्हायला लागतात. जसं की आमचा बॅलन्सिंग फॅमिली. आज आम्ही जोगदंड परिवारामध्ये जवळजवळ आमचे घरचे 27 मेंबर आम्ही एकाच घरात राहतो. कुटुंबामध्ये सुद्धा आम्ही जवळजवळ 102 फ्लॅटची एक स्कीम केली तिथेच. जेव्हा आम्हाला नवीन जागा मिळाली, जागेमध्ये आमची जी काही लोकं पहिल्यापासून काम करत होती, जे आम्ही हाताने खोदणे काम म्हणा किंवा सबस्टेशनमध्ये वर जाऊन तिथे काम करणे, हाताने काम करणे, त्या लोकांना तिथे घरं झालीत.
102 लोकांना,
102 फ्लॅट्स आम्ही तिथे तयार केलीत.
खूप छान.
ती लोकं एवढी तिथे स्टेबल झालीत, म्हणजे कोण कर्नाटक, कोण कुठनं आलेलं, हे वेगळं. त्याच्यानंतर मग त्यांच्या मुलांसाठी प्री प्रायमरी स्कूलिंग सुरू झाली, वेदांत पब्लिक स्कूल म्हणून तिथनं सुरू केली. उद्देश काय तर गव्हर्नमेंट पहिल्या स्टँडर्डपासून त्यांना शिकवायला देतं.
आपण त्याच्या अगोदर प्रिपेअर करू,
अगोदर जर प्रिपेअर केलं तर ती ॲट पार बाकी लोकांच्या सोबत राहू शकते.
म्हणजे हे पीपल ओरिएंटेड तुमचा हा अप्रोच राहिलेला आहे.
हा अप्रोच राहिला आहे तिथे.
छान,
त्याच्यामुळे त्याचे बेनिफिट जे आहेत ते शब्दात कोणी वर्णन करू शकत नाही.
बरं, खूप छान, खूप आनंदाची गोष्ट आहे. तुम्ही स्वतः जेव्हा सांगितलं की सुरुवात तुमची झाली एका छोट्या गावातनं, 101 कुटुंब, 250 लोकसंख्या, परत कधी जाणं होतं गावी?
सर, ज्या मित्रांमुळे मी इथे आलो आणि जे काही समविचारी जे मित्र त्यांच्यासोबत एक ट्रस्ट स्थापन केली, Gita human kind development trust.
ती गावीच आहे, गावी काम करते ती.
तर ती ॲक्च्युली पुण्यामध्ये ती सुरू केलेली, ती मेंटली डिसऑर्डर लोकांच्यासाठी काम करण्यासाठी ॲक्च्युली ती सुरुवात केलेली होती. आणि वेदांत पब्लिक स्कूल आणि असं एज्युकेशनमध्ये आपण तिथं काम करायला सुरुवात केली. आणि आता गावी आमखेडला आमच्या गावी BSc agriculture आणि डिप्लोमा ॲग्रिकल्चर याची तिथे सुरुवात झालेली आहे साधारणतः 12 वर्षापासून. आणि त्याच्यामुळे बाहेरच्या स्टेटमधली मुलं तिथे शिकायला येतात.
किती एक लोक शिकतात?
साधारणतः 450च्या वर तिथे आता सध्या स्ट्रेंथ आहे.
म्हणजे ज्या गावात 250ची स्ट्रेंथ होती फक्त लोकसंख्या, तिथं तुम्ही सुरुवात केलेल्या कॉलेजमुळं 450 लोक तर फक्त शिकायला येतात.
हो हो, शिकायला येत आहेत आणि ती ग्रॅज्युएशनसाठी येतात. त्याच्यामुळे साहजिकच तिथे आल्यानंतर त्यांची जी काही स्पेंडिंग कॅपॅसिटी म्हणजे राहणे, जेवण करणे किंवा बाकीच्या ज्या गोष्टी गरजा ज्या आहेत त्या गावातनं पूर्ण होतात.
बरोबर आहे,
त्याच्यामुळे त्या गावामधल्या जवळजवळ 50% पेक्षा जास्त लोकांचं राहणीमानच एकदम सुधरून गेलं.
कारण त्यांना लोकल रोजगार मिळाला आणि त्यामुळे राहणीमान सुधारलं.
तिथे त्यांच्या घरी राहायला सुरुवात केली. ज्या मुली आहेत त्यांच्या जिथे वयस्कर आहेत ज्या घरामध्ये तिथे त्या राहायला लागल्या, तिथे त्यांना जेवण तिथेच मिळायला लागलं. त्याच्यामुळे त्यांच्यासाठी जे जेवण बनवतात त्याच्यामुळे त्यांचंसुद्धा न्यूट्रिशियस व्हॅल्यू वाढल्यात.
खूप छान.
म्हणजे त्यांची शेतीची सुधारणा तर होतेच होते, परंतु त्यांची पर्सनल लाईफमधली सुद्धा सुधारणा व्हायला लागलेली आहे.
हे कसं आहे, माझे एक मित्र मला नेहमी सांगतात, आपण प्रत्येक जण NRV असतो, म्हणजे नॉन रेसिडेंशियल विलेजर असतो, नॉन रेसिडेन्शियल विलेजर, NRI म्हणतात ना तसं.
हो हो हो.
तर प्रत्येकाने जर प्रत्येक NRVने जर गावी जाऊन काहीतरी जर केलं, हे खूप चांगलं उदाहरण आहे. आपल्याच गावी जाऊन एखादी शाळा किंवा प्री स्कूल तिथं जर केलं तर त्याचा किती लोकांना फायदा होत असेल विचार करा. ही सुद्धा यातनं एक प्रेरणा देणारी गोष्ट आहे. आपली स्वतःची कंपनी असेल की आपण कुठं काम करत असाल, हे असं जर काहीतरी केलं तर किती गावांचा विकास होऊ शकतो, हे सुद्धा यातनं आपल्याला नीट समजून येतं. मला शेवटचा एक प्रश्न विचारायचा आहे की हा प्रवास जो शून्यात नाही म्हणता येणार नाही, कुठंतरी निगेटिव्ह मधनं झालेला आहे सुरुवात, म्हणजे काहीच नसताना सुरुवात झालेली जी आहे, अक्षरशः ज्याला लोन घ्यावं लागेल अशा परिस्थितीनं जरी तुम्ही घेतलं नसलं तरी अशी सुरुवात केलेली आहे.
सर, याची इथे एकच बोलू इच्छितो मी, काहीच न जो आहे ना हा काहीच, तर वडील नेहमी म्हणायचे की जिसको जिसको कुछ नहीं चाहिए वो शहंशाह का शहंशाह. त्यामुळे सगळंच काही माझं होतं. प्रत्येक गोष्ट म्हणजे प्रत्येकाचा पैसा, प्रत्येकाचे रिलेशन, प्रत्येकाचे रिसोर्सेस हे सगळे माझे होते. आणि माझ्या बाबतीत तसंच घडत गेलं. ज्याच्याकडे घर आहे त्यांनी घर दिलं, ज्याच्याकडे पैसे पैसे दिले, ज्याच्याकडे गाडी आहे ना, म्हणजे अक्षरशः सगळ्या गोष्टी अशा दिल्या गेल्या.
छान. कसं आहे, आपल्याकडं काहीच नसणं म्हणजे रिसोर्सेस नसणं तरी सुद्धा कनेक्ट्स, स्वभाव, अप्रोच, ॲटिट्यूड या गोष्टीतनं आपलं जे नेटवर्क बनतं त्यातनं भरपूर काही आपल्याला मिळू शकतं आणि त्यापेक्षाही जास्त जे रिलेशनशिप बनतात त्यातनं आनंद मिळू शकतो, हे तुम्ही दर्शवता तुम्हाला जे सांगायचं आहे त्यातनं.
Yes sir.
नक्कीच. हे मला एक शेवटचा प्रश्न असा विचारायचा आहे की इतर जी मुलं मुली तरुण आहेत ज्यांना स्वतःचं काहीतरी करायचंय, जी शहरातनच नव्हे तर जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी, एव्हा ना गावी बसून हे ऐकतायत, मुलाखत युट्यूबमध्ये पाहतायत, त्यांना उद्योग करण्याविषयी तुमचा काय संदेश असेल किंवा काय सल्ला असेल? कारण त्या सर्वांसाठी तुम्ही एक खूप चांगलं मोठं उदाहरण आहात. त्यांच्यासारख्याच एका छोट्या गावातनं किंवा त्यांच्याही गावापेक्षा छोट्या गावातनं येऊन तुम्ही मोठा उद्योग आज चालवताय. 250 लोकांना तुम्ही नोकऱ्या दिलेल्या आहेत. तुम्ही बऱ्याच लोकांची घरं बसवलेली आहेत, अक्षरशः घरं बसवलेली आहेत. तर तुमच्याकडनं ऐकायला त्यांना नक्की आवडेल. तुमचा काय सल्ला किंवा काय संदेश असेल?
मित्र हो, पूर्वीला एक भारतामध्ये प्रचलित म्हण झालेली होती की माणसासाठी काम नाही आणि कामासाठी माणूस नाही. परंतु आता कामासाठी माणूस नाही असं तर होत नाही, माणूस आहे. त्याने काम काय सुरू करायचं, तर आता जो काय स्टार्टअपचा जो काय एरा आहे, तुम्हाला वाटेल ते काम सुरू करा. आता इम्पोर्ट सबस्टिट्यूटवर एवढं काम केलं जातं आहे, प्रत्येक इंडस्ट्री एवढी फ्लरिश होते, प्रत्येक गोष्टीमध्ये आपण आता इम्पोर्टर नाही, आपण एक्सपोर्ट करायला सुरुवात केलेली आहे. भारताचं जे काही स्वप्न आहे ते फक्त आपणच पूर्ण करू शकतो आणि ते जे मिळेल ते काम करून त्याच्यामधनंच आपल्याला आपल्या आयुष्याचा एक छान एक प्रवाह मिळायला लागेल आणि त्याच्यामधनंच आपलं आयुष्य जे आहे ते खूप सुंदर होईल, सुदृढ होईल, आनंदी होईल. सक्सेसफुल तर हा तुम्हाला परमेश्वराने सक्सेसफुल केलेला आहे, आनंदी होईल आणि तुम्ही इतरांनाही ते आनंदी आनंदी करू शकाल. तुम्ही जॉब मागणारे नाही तर तुम्ही जॉब देणारे व्हाल.
खूप छान. आपल्या सर्वांना हा बोध आवडलेलाच असेल किंवा हा प्रवास आवडलेलाच असेल. आपल्याला नेमक्या यातल्या काय गोष्टी आवडल्या, काय बोध आवडले हे नक्की आपण कमेंटमध्ये कळवाल, किंवा जर आपले आणखी काही प्रश्न असतील जोगदंड साहेबांसाठी तर ते सुद्धा तुम्ही कळवाल. तुम्ही नक्की, आम्ही त्याचं उत्तर परत कमेंट्समध्ये देऊ. MCCIच्या ज्या काही सर्व्हिस आहेत त्या जर आपल्याला कुठल्या ॲक्सेस करायच्या असतील तर माझ्या सहकाऱ्यांची मी नावं देतोय किंवा त्यांचे कॉन्टॅक्ट्स देतोय, तुम्ही त्यांना नक्की संपर्क साधू शकता. आज आपण आलात आणि ही चर्चा केलीत, खूप अशी इंटरेस्टिंग आणि आगळीवेगळी ही मुलाखत झाली, कारण आपण सुरुवात कुठनं केली आणि आज आपण कुठं आहात ही कहाणी नक्की बऱ्याच लोकांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. आपला अप्रोच, आपला ॲटिट्यूड जो आहे, आपलं जे आयडियलिस्टिक जो अप्रोच आपला आहे तो सुद्धा काय प्रमाणात सक्सेस आणि सॅटिस्फॅक्शन देऊ शकतो हे बऱ्याच लोकांना कळणार आहे यातनं. यासाठी आपले खूप खूप आभार आणि पुढल्या भविष्यासाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you sir, thank you so much.